आदरणीय माजी नगराध्यक्ष सचिनप्पा वावरे माळशिरस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून
चर्चा किती झाली? का करा चर्चा किती झाली?
देशमुख पट्टा एकसष्ट फाटा माळशिरस मैदान आणि या मैदानाचा आजचा मैदान आदत बैल मैदान.
नीट बसा.
या मैदानामध्ये जवळपास अठ्याहत्तर गट झाले आणि अठ्याहत्तर गटामध्ये या ठिकाणी पाच सामने झाले आणि त्या पाच सामने धरून या ठिकाणी त्र्याऐंशी गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या आणि त्यामध्ये नऊ सेमी झाले. नऊ सेमीचा निकाल पंचाने या ठिकाणी फायनलचा आणून दिला. तो निकाल या ठिकाणी पहिला निकाल क्वार्टर फायनलचा निकाल दिला जातोय. क्वार्टर फायनलसाठी या ठिकाणी एकूण आठ गाड्या पळाल्या, एक गाडी पळाली नाही. तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी त्रिशा धडस खरात वस्ती मांडवे ही गाडी क्वार्टर फायनलच्या फेऱ्यामध्ये पळाली नसल्यामुळे त्याचा या ठिकाणी
उत्तेजना.
आयोजक कमिटीनं मगाशी जाहीर केलं, जी गाडी पळणार नाही त्या त्याला बक्षीस दिलं जाणार नाही. त्यामुळं आठच गाड्या या ठिकाणी फायनलसाठी पात्र झाल्या. त्या आठ मध्ये तीन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या, फॉल झाल्या. त्यापैकी फॉल झालेली गाडी तास क्रमांक एक मधून धावली गाडी विघ्नेश दादा झंजे सरपंच ग्रुप मेढा तृप्ती समाधान झंजे यांचा घरचा साथ ही गाडी या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी उत्तेजनार्थ क्रमांकाची पात्र झाली. दुसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी तास क्रमांक दोन मधून धावलेली धावलेली गाडी संत बाळूमामा प्रसन्न त्रिशा उदय देशमाने दहिवडी आदत किंग रुद्रा ही गाडी सुद्धा या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली. आणि तिसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी I Kalbai Prasanna Munga fans club Sahil Jadhav Rajbhaiya Khuspe Vedant Jadhav Sagar Bhondwe Vaibhav Nidal ही गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली. एकूण गाड्या दहा नऊ पैकी चार गाड्या या ठिकाणी उत्तेजनार्थ म्हणजे एक गाडी निकालास पात्र नाही, तीन गाड्या फॉल झाल्या त्या उत्तेजनार्थ क्रमांकाच्या पात्र झाल्या. त्यापैकी या ठिकाणी पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक आठ मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न दुश्मन ग्रुप पिंपरी शोएब मकबूल मिस्त्री नाणेगाव जावेद ड्रायव्हर लक्षा एक्कावन्न एक्कावन्न ही गाडी या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकासाठी क्वार्टर फायनलचे मानकरी झाले. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न स्वर्गवासी सिकंदर फॅन्स क्लब रहिमतपूर ही गाडी आजच्या मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी मानकरी झाली. आजच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला, तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात मधून धावली गाडी श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न बाजी गोरे माळशिरस या गाडीचा तिसरा क्रमांक आला. आजच्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच मधून धावली गाडी श्री काळ भरत प्रसन्न म्हस्कोबा प्रसन्न जय कैलासवासी जयसिंह बापू निवृत्ती भांगळे उरुळी देवाची सिरसवस्ती खटाव ही गाडी आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि आजच्या क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी वनश्री गणेश सुक्रे मांडेकर जुगलबंदी ही गाडी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलसाठी एक नंबरची मानकरी. यानंतर फायनलचा निकाल घोषित केला जातोय. फायनल साठी सुरू या ठिकाणी आज नऊ गाड्या पळाल्या. त्या नऊ गाड्यामध्ये तीन गाड्या बाद झाल्या आणि ज्या पद्धतीनं पहिली गाडी बाद झाली ती गाडी नवव्या क्रमांकासाठी ढालीची मानकरी होणार आहे. तीन गाड्या बाद झालेल्या आहेत, तीन गाड्या उत्तेजनार्थ या ठिकाणी बक्षीस एकत्र करून त्यांना दिलं जाणार आहे. परंतु ज्या गाड्या पहिल्या क्रमांकाला जी गाडी बाद झाली त्याला नववा क्रमांक, त्याच्यानंतर बाद झालेली आठवा क्रमांक आणि त्याच्यानंतर बाद झालेली सातवा क्रमांक या पद्धतीने त्यांना ढाली दिले जाणार आहे. आजच्या मैदानामध्ये पहिली गाडी फॉल झालेली गाडी तास क्रमांक नऊ मधून धावली गाडी श्री अर्जुन नगरे पानवान या गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांक पात्र झाली.
सुंदर अशी गाडी रे गाडी पाहिली. तास क्रमांक नऊ वरती अर्जुन नराळे पानवन या नावावरती नशीब आजमावला. वडलेश्वरकरांचा पेडगावकरांचा हिंद केसरी मैदानाचा दोन नंबरचा मानकरी शंभूदान पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला रमेश पोलीस पाटील कैलासवासी शिवा जोकर फॅन्स क्लब बिदाल लालपाडी एक्सप्रेस पाकड्या पाकड्या आणि शंभूदान आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील नऊ नंबरचे मानकरी.
दुसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी आठ नंबरच्या ढालीसाठी पात्र झाली. तास क्रमांक आठ मधून धावली गाडी श्री स्वामी समर्थ शेखर पाटील किरण पाटील सुपणे आई गावदेव प्रसन्न लाडू ग्रुप भडवा ही गाडी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांक आठ नंबरच्या ढालीसाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पळाली. तास तास क्रमांक आठ वरनं संजय आप्पा अक्षय माने चरेगाव यांचं काळीज पळाला. सिद्धेश्वर वडोलीकरांचा कारगिल पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला आई काय प्रसन्न लाडू ग्रुप भडवाळ देवान स्वप्नील कुदळे जेजुरीकरांचा लाडू पळाला. लाडू आणि कारगिल आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
तिसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली गाडी सातव्या क्रमांकाच्या ढालीच्या मानकरी. तास क्रमांक दोन मधून धावली गाडी नाद करते काय यायलाच लागतंय या गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ सातव्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन वरून आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले. नाद करते का यायलाच लागतंय. कोळेसर मालेगाव चेतन बुदनार डोंबावाडीकरांचा या ठिकाणी माऊली पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला संजय राठोड देवारावर माळशिरसकरांचा लकी डॉन पळाला. लकी डॉन आणि माऊली आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील सात नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला, सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी श्री ज्योतिबा प्रसन्न स्वामी समर्थ प्रसन्न संभाजी नायकवाड यांचा घरचा साथ या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वामी समर्थ संभाजी नायकोडे यांचा घरचा साथ आदत किंग राजा आणि त्याच्या जोडीला पळाला समाधान अवताडे बारलोणी, बारलोणीकरांचा मामा. मामाने आदत किंग राजाची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात मधून धावली गाडी कार्तिकी महेश वावरे माळशिरस या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सात वरती कार्तिक महेश वावरे या नावावरती नशीब आजमावलं. श्री रामेश्वर प्रसन्न गोरख जिंजर कंपनी निलेश कदम इसापूर यांचा कार्तिक पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला संदीप चव्हाण लासूरने. सुंदर गुंडा ग्रुप संदेश पाटील चिंचवली गोहे यांचा शाहीर पळाला. शाहीर आणि कार्तिक आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी नागनाथ प्रसन्न खंडराय प्रसन्न शिवण्य लक्ष्मण ढेरे देवळाली करमाळा या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहा वरती शिवन्या लक्ष्मण डेरे देवळालीकरांचा कर्मा करमाळा एक्सप्रेस राणा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सूरज पाटील पोळ पाटील अक्षय भैया घोगरे या निर्वांगीकरांचा ब्लेंडर पळाला. ब्लेंडर आणि राणाच्या भव्य दिव्य अशा मैदानातील चार नंबरचे मानकरी.
एकसष्ट फटा माळशिरस मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी पहलवान पप्पू वाघमोडे सत्यजित मेडिकल माळशिरस या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरती पलान पप्पू आंबळे सत्यजित मेडिकल माळशिरसकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला बापूसाहेब भादे वाघोली अधिक पहलवान कळंबीकरांचा शंभू. शंभू आणि आदत किंग सर्जाची सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली. तास क्रमांक आजच्या भव्य दिव्य मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
दोन नंबरचा मान पटकावला. दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक मधून धावली गाडी ऐकुल स्वामी प्रसन्न जीएसयू रणजित शेठ पाटील जय शेठ भगत दिवा मुंबई या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक एक वरती कल्पेश पाटील साईनाथ पाटील रमेश पाटील दिनकर देशमुख सिद्धेश्वर कोरलीकरांचा लक्ष पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला बापूशेठ आंबेकर वडकी स्वर्गीय नगरसेवक अशोक वाघमारे माळशिरस सायली संतोष मोडक वडकी जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची यांचा पिस्टन पळाला. पिस्टन आणि पिस्टन आणि लक्षाची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य अशा मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य हिंद केसरी देशमुख पट्टा एकसष्ट फटा माळशिरस मैदान आणि या मैदानातील आदतचा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार मधून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न पहलवान दत्ता मोठे नंदेश्वर या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरती सुखदेव सुपनार मंगळवेढा रेड्डे दत्ता मोठे नंदेश्वर यांचा आदत किंग मास्तर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला नवाब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकरांचा या ठिकाणी सम्राट पळाला. सम्राट आणि आदत किंग मास्तर आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.